हाय हॅलो नमस्ते, कशा आहात माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनो? I hope की आपण सगळ्या जणी स्वस्थ मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरनं कळलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे तो. तर आमच्या ज्या आई आहेत त्या त्यांची दाढ खूप दुखत होती. तर इकडे प्रशिक जो आहे तो बर्फाने आजीची दाढ जी आहे ती शेकून काढत होता. आणि घरामध्ये कोणालाही काय झालं की त्याचा आधी खूप असा जीव वर खाली होतो आणि सगळ्यांना अगदी मदत करायला जातो. क्रीम असेल, औषध असेल किंवा असं काही शेकायचं असेल तर तो सगळ्यात आधी पुढे असतो. <laughs>
चाललेत. आजीचं दात दुखतोय ना? हा, खाऊ आणणार, खाऊ आणा त्याला.
तर इकडे मिस्टर जे आहेत ते आईंना डेंटिस्टकडे घेऊन गेले होते आणि प्राश प्रशिकचं पण होतं की मलासुद्धा यायचं आहे, पण नंतर काका त्याचे त्याला खाऊ आणण्यासाठी दुकानामध्ये घेऊन गेले. तर आजचं रुटीन आहे जे मी थोडंफार तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि हा दोन दिवसाचा मिळून मिक्स व्हिडिओ आहे मैत्रिणींनो. तर सगळेजण गेल्यानंतर आम्ही दुपारी आज तांदळाचं पीठ भिजवलं होतं, तांदूळ आणि डाळ. तुम्हाला कळलंच असेल. तर इथे इडली आम्ही जास्त काही खात नाही, तर आम्ही डोसे बनवतो. डोसे आम्हा घर घरामध्ये आम्हाला सगळ्यांनाच आवडतात. तर छान पाच ते सहा तास तांदूळ आणि डाळ जी आहे ती भिजली होती आणि आता इकडे मी ही वाटून घेत आहे. आणि आता प्रशिक जो आहे तो काकासोबत बाहेर खेळत आहे, तर त्या वेळेमध्ये मी सगळं करून घेते, कारण की तो आला की <laughs> अजिबात काही करू देत नाही, मध्ये मध्ये हात घालतो. आणि आता मिक्सर वगैरे आहे म्हटल्यावर त्याच्यापासून ह्या सगळ्या गोष्टी लांब ठेवाव्या लागतात मला. तर आता पटकन हे जे मिश्रण आहे मी वाटून घेते. तर हे जे मिश्रण आहे हे पूर्ण आपल्याला एक दिवस रात्रभर ठेवायचं आहे. आणि आता कसं उन्हाळा असल्यामुळे हे खूप पटकन फॉर्मॅट होतं आणि डोसे म्हणा किंवा इडली असेल तर खूप छान प्रकारे सॉफ्ट तयार होतात. तर सगळं काही मिश्रण माझं वाटून झालं आणि त्यानंतर मी ह्याला पाच मिनटं अशा पद्धतीने एकाच दिशेने फिरवून घेते, अगदी व्यवस्थित ते मिक्स करून घेते, जेणेकरून याच्यातले जे काही बबल्स असतील, हवा वगैरे असेल ती निघून जाते आणि पीठ जे आहे ते अगदी छान फॉर्मॅट व्हायला मदत होते. तर छान माझं पीठ वगैरे वाटून झालं. त्यानंतर वेळ झाली होती दिवाबत्ती करण्याची, तर मी आता बाहेर आलेली आहे. तर इकडे आता छान दिवाबत्ती मी करून घेतली होती. तुळशीला दिवा लावणं, देवाला दिवा लावणं, त्यानंतर आज गुरुवारसुद्धा आहे तर एकशे आठ माळी जप करणं. तर ही तुळस जी आहे ती एक दोन ताईंनी कमेंट केली होती की त्यांना आमच्या अंगणातली तुळस बघायला खूप आवडतं. तर त्यामुळे मी नेहमी थोडे थोडे शॉर्ट्स व्हिडिओ व्हिडिओ जे आहेत ते तुळस आणि आमचं जे काही बाहेरचं अंगण आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत असते प्रत्येक व्हिडिओमध्ये, कारण की त्या ताईंना आवडत असतं बघायला.
छान छान आईस्क्रीम बाळाची बाळाची.
हे कसा दिसतंय. आईस्क्रीम खातो बोल. कोणी आणली आईस्क्रीम? तोंडानं बोल ना.
अश्विनी कशी आहे विचार.
ठीक. झालं का तुझं काम?
आजीला
काय आणलं आजीने?
आईस्क्रीम चॉकलेट आहे.
मग उद्या करतो मी, चालेल ना?
काय आणलं?
चॉकलेटी चॉकलेटी आईस्क्रीम.
चॉकलेटी चॉकलेटी आईस्क्रीम आणले. बर खा. शेअरिंग
केली.
दिलं मग तू सगळ्यांना?
अरे तो त्याला बाई त्याला तू
अरे
<laughs>
उलट थोडी नाही आवड.
सगळ्यांना सगळ्यांना द्यायचं विसरलो रे.
विसरला?
विसरलं विसरलं होय बाळा छोटस.
सगळ्यांना द्यायचं विसरलो रे. मग आता दे ना, आता आहे ना त्याच्यात थोडस.
मम्माला दे, मम्मा तुझी लाडकी आहे ना.
नको, सगळ्यांना दे एक एक चमचा.
मम्माला मम्माला दे, आम्हाला नको, माझी लाड.
बाळा तुला
मला नको.
तुला नाही म्हणायचं, तुम्हाला म्हणायचं.
तुम्हाला
तुम्हाला बाबाला तुम्हाला म्हणायचं.
नको बाळा मला. मग हा तू खा.
मी खाऊ.
मी खाऊ. आणि आजीला दे की मग.
साधे गोळ्या.
तुला आजीने दिलं ना आणून?
तर मिस्टर आणि आई डेंटिस्टकडनं जाऊन आले आणि प्रशिकसाठी आईस्क्रीम आणली होती, तर तो ती एन्जॉय करत होता. तर माझं पीठ वगैरे सगळं वाटून झालं, उद्याची तयारी तर झाली अर्धी. तर आता इकडे मी चटणीसुद्धा बनवून ठेवते, फक्त याला फोडणी देणार नाही आहे नारळाच्या चटणीला, फक्त ते वाटून घेणार आहे. आणि आईनी काही भाज्या आणल्या होत्या, तर आई ज्या आहेत त्या भाज्या साफ करून ठेवत होत्या फ्रीजमध्ये. तर बघा एकदम साधी सोपी ही नारळाची चटणी आहे. नारळ अर्धा होता त्यामुळे मी इकडे थोडेसे कच्चे शेंगदाणेसुद्धा ॲड केले. त्यानंतर कोथिंबीर, एक दोन पाकळ्या लसणाच्या, अद्रक आणि दोन मिर हिरव्या मिरच्या हे ॲड करून मिक्सरला वाटून घेतलं, खोबरं वगैरे बारीक करून घेतलं. आणि दुसऱ्या दिवशी बघू शकता इकडे माझं पीठ जे आहे ते खूप छान फॉर्मॅट झालेलं आहे. आणि हे मी आदल्या दिवशीच वाटून ठेवलं होतं नारळाच्या चटणीचं बॅटर पूर्ण. आता मी याला फोडणी देत आहे. तर फोडणीमध्ये अगदी आपली जी बारीक राई आणि कढीपत्ता हेच मी फोडणीला टाकते.
राई असते.
तुम्ही अजून काय काय वापरता फोडणीसाठी ते मला नक्की सांगा. तर मस्त इकडे राई आणि कढीपत्त्याची कडकडीत फोडणी माझी देऊन झालेली आहे. आणि इकडे मस्त नारळाची चटणीसुद्धा तयार आहे. आणि नारळाच्या चटणीमध्ये आपण इकडे थोडंसं एक ते दोन चमचे दहीसुद्धा ॲड करू शकतो, यानेसुद्धा खूप छान फ्लेवर येतो नारळाच्या चटणीला. तर मस्त चटणी आता खाण्यासाठी तयार आहे आणि ही चटणी आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडते. <laughs> तर चटणी वगैरे सगळं बनवून झालं तर आता मी इकडे गरम गरम मस्त डोसे बनवून घेते. आणि बाळ झोपला आहे तोपर्यंत मला <laughs> नाश्ता जो आहे तो बनवायचा आहे, कारण की मिस्टर जे आहेत ते शॉपमध्ये जातील, मिस्टर दादा, आणि आज पाण्याचा दिवससुद्धा आहे, त्यामुळे मी पटापट आता डोसे बनवून घेते. आणि डोसे खूप पटापट होतात, काहीच वेळ वगैरे लागत नाही याला. तर आता मस्त डोसे वगैरे खाऊन <laughs> त्यानंतर पुढची कामं मी करणार आहे. तर आमच्या घरामध्ये कसं आपण जेव्हा साऊथ इंडियन जेवण बनवतो ना, काही काही घरांमध्ये मी बघितलं आहे, इवन माझ्या माहेरीसुद्धा, जेव्हा इडली, डोसा किंवा मेंदूवडा असे काही साऊथ इंडियन पदार्थ असतील ना, तर ते दोन ते तीन टाईम खाल्ले जातात आणि सगळे आवडीने खातात. म्हणजे असं नाही की एकच टाईम ते खायचं आहे. पण माझ्या घरामध्ये कसं इकडे तर साऊथ इंडियन जे काही रेसिपीज आहे ते आम्ही फक्त नाश्त्याला खातो आणि जेवणामध्ये आपलं जे काही महाराष्ट्रीयन जेवण आहे, मग ते डाळ भात का तर असेना, तर ते आम्हाला लागतंच लागतं. त्यामुळे मी इकडे अगदी ह्यावेळेस खूप थोडंसं पीठ जे भिजवलं होतं, म्हणजे पीठ तयार केलं होतं डोशांसाठीचं, तर म्हणजे एक किंवा दोन वेळास होईल असं. दुपारी तुम्ही बघू बघालच की काय काय मेनू आहे ते. तर डोसे वगैरे सगळे बनवून झाले, सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला, मी सुद्धा नाश्ता केला आणि तेवढ्यात प्रशिकसुद्धा उठला होता. तर आता उठल्या उठल्या तो लगेच काही नाश्ता करणार नाही आहे, त्यामुळे तो दहा ते पंधरा मिनटं मस्त बाहेर बसलेला आहे हॉलमध्ये. तर तोपर्यंत हे जे मनी प्लांट आहे तुम्ही बघितलं होतं लास्ट टाईम की मी माझ्या आईकडनं हे आणलं होतं आणि खूप छान ग्रो होत आहे ते. मी इकडे किचनच्या विंडोवरतीच ते ठेवलेलं आहे. इकडे पण मला बऱ्याचशा गोष्टी चेंजेस करायच्या आहेत, लवकरच तुम्हाला त्याचेही व्हिडिओ बघायला भेटतीलच. तर आता मी याच्यातलं पाणी जे आहे ते आधी चेंज करते आणि ही जी बॉटल आहे ती स्वच्छ क्लीन करून घेते. आणि ह्या मनी प्लांटला काही एक्स्ट्राची पानं असतील किंवा पानं काही पिवळ्या पिवळीसुद्धा झाली होती येल्लो कलरची, तर ती पानं जी आहे ती मी कट केली, जेणेकरून याची ग्रोथ जी आहे ती खूप चांगली येईल आणि जास्त अजून फुलतील याची पानं जी आहेत ती. तर व्यवस्थित मी ह्याच्यामध्ये पा ह्याची जी मुळं आहेत तीसुद्धा खूप फुटली होती, तर मी व्यवस्थित ह्या बाटलीमध्ये सगळं काही टाकलं आणि त्यानंतर बॉटल जी आहे ती होती तशी जागेवरती ठेवली. तर खरंच खूप शो येतो ॲक्च्युली याने किचनमध्ये, पण मी अजून व्यवस्थित सेट नाही केलेलं माझं किचनची विंडो आणि तुम्हाला जो कॉर्नर दिसत आहे तो सुद्धा मला छान डेकोरेट करायचा आहे. त्यानंतर तर अजून छान शो येणार आहे किचनला. <laughs> आणि इकडे सकाळची देवपूजा मस्त करून झाली होती, आईंनी छान देवपूजा केली होती. आणि त्यानंतर बाळाला मी आधी सगळ्यात आधी अंघोळ घातली. दहा पंधरा मिनटं तो हॉलमध्ये बसला होता, नंतर त्याने अंघोळ केली. आणि त्यानंतर मी त्याला, त्याचं म्हणणं होतं की मला एकदम असा छोटासा कुरकुरीत डोसा करून घे. त्याला डोसा आवडतो, पण थोडीशी चटणी त्याला तिखट लागली, त्यामुळे तो बोलतो मला असाच प्लेन डोसा खायचा आहे आणि कुरकुरीत खायचा आहे. तर त्याच्यासाठी छान असा मस्त कुरकुरीत मी डोसा बनवत आहे, जेणेकरून तो आवडीने खाईल आणि त्याची सवय आहे तो इथे बसून. आणि त्यानंतर त्याचं चालू असतं गप्पा गोष्टी, पण अगदी काळजी घेऊनच मी त्याला इकडे बसवत असते, एकटं सोडत नाही त्याला अजिबात. <laughs> तर आज दुपारच्या जेवणामध्ये मी काय काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते, चला. तर इकडे बनवली आहे बटाट्याची पिवळी भाजी, डोसे, नारळाची चटणी, त्यानंतर मस्त आपलं सांबर, सांबर पण सगळ्यांना आवडतं. त्यानंतर फोडणीचा भात इथे केलेला आहे मी मस्त, आणि प्रशिकसाठी पांढरा भातसुद्धा केलेला आहे. तर हे असं <laughs> जेवण असतं आपलं घरचंसुद्धा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे आणि तुमच्या घरीसुद्धा असंच असतं का जेव्हा तुम्ही साऊथ इंडियन पद पदार्थ बनवतात तेव्हा, ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच. बाय.